नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये आज आपण शेवपुरीची रेसिपी पाहणार आहोत. अगदी चौपाटीवर मिळते तशीच शेवपुरी आणि घरच्या साहित्यातून एकदम साधी सोपी रेसिपी आहे, जास्त झंझट नाही आणि कमी साहित्यामध्ये अगदी चौपाटीवर मिळते मुंबई स्टाईल तशीच शेवपुरी आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी शेवपुरीसाठी ज्या पुऱ्या घेतलेल्या आहेत त्या मेथीच्या मटरी म्हणजेच मेथी टाकून केलेल्या पुऱ्या आहेत. खूप छान लागतात ह्या पुऱ्या. आता ह्या पुऱ्यांचा व्हिडिओ मी कालच अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. त्यानंतर कोथिंबीर ही खारी चणा डाळ घेतलेली आहे. त्यानंतर टोमॅटो केचप आणि उकडलेला बटाटा घेतलेला आहे. ही शेव घेतली आहे, टोमॅटो, कांदा कांदा टोमॅटो अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे. जी शेव वापरली आहे मी ती आलू भुजिया आहे. इथं टोमॅटो केचप देखील मी सॅचेसमध्ये घेतलेले आहेत. जास्त काही झंझट नाही, अगदी कमी साहित्यामध्ये अतिशय सुंदर पुऱ्या होतात ह्या. आता ह्या पुऱ्या आपण मांडून घेऊयात. तुम्हाला जर पुऱ्या मेथी न टाकता करायच्या असतील तर फक्त मैद्यामध्ये थोडंसं लाल तिखट, ओवा, थोडंसं जिरं, मीठ टाकून ह्या पुऱ्या तुम्ही करू शकता. पण मी ज्या प्रकारे केल्या आहेत त्या प्रकारे नक्की करून बघा, खूप छान शेवपुरी लागते. आता पुऱ्या मांडून झालेल्या आहेत, त्याच्यावर आपण उकडलेला बटाटा घातलेला आहे. उकडलेला बटाटा बारीक चिरून घ्यायचा आहे, स्मॅश वगैरे काही करायचा नाही, छान असा छोटा छोटा कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे, त्यानंतर टोमॅटो टाकलेला आहे आणि टोमॅटो टाकल्यानंतर आपण त्याच्यावर खारी डाळ टाकलेली आहे. खारी डाळ खूप छान लागते ह्याच्यामध्ये आणि ही शेव टाकलेली आहे. ही आपली आलू भुजिया मी घेतलेली आहे. आता थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि आता त्याच्यानंतर आपण त्याच्यावर टोमॅटो केचप टाकलेला आहे. खूप छान लागते ही, एवढी जबरदस्त होते. ह्याच्यावर तुम्ही चाट मसाला देखील घालू शकता, पण आपली खारी डाळ असल्यामुळे चाट मसाल्याची देखील काहीच गरज नाही. एवढी जबरदस्त होते ही शेवपुरी, तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच शेजारील बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. धन्यवाद.